नमस्कार, PK stories चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. आषाढी एकादशी ही देवशयनी एकादशी, padma ekadashi आणि hari shayani ekadashi म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीचा सोहळा रविवारी म्हणजे 6 जुलै 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. हा शुभ दिवस आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येतो आणि चतुर्मासाचीही सुरुवात होते. चतुर्मासास म्हणजे 4 महिन्याचा काळ, जेव्हा भगवान विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात. कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी ते निद्रावस्थेतून बाहेर येतात असे मानले जाते. देवशयनी एकादशी कोणत्या दिवशी आहे पूर्ण माहिती घेऊया चला. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीचा शुभारंभ 5 जुलैला संध्याकाळी 6:58 सुरू होईल आणि 6 जुलै दिवशी रात्री 9:14 तिथी समाप्त होणार आहे. यानुसार यंदा 6 जुलैला देवशयनी आषाढी एकादशी साजरी होईल. एकादशी तिथीचा शुभारंभ 5 जुलै रोजी संध्याकाळी 6:58 तर समाप्ती 6 जुलै रोजी वेळ संध्याकाळी 9:14. देवशयनी एकादशीचे महत्त्व पुराणामध्ये विशेष स्वरूपात सांगण्यात आले. या दिवसापासून भगवान विष्णू विश्रांती घेतात आणि संपूर्ण विश्वाची जबाबदारी भगवान शिवशंकर यांच्यावर सोपवतात. म्हणूनच चतुर्मासामध्ये भगवान विष्णूच्या उपासनेचे विशेष महत्त्व आहे. या काळात तपश्चर्या, योगासने, मंत्रजप आणि धार्मिक विधी केल्याने पुण्य मिळते असे म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय शिवराय.